समाजाला एकत्र आणणारी श्रद्धा आणि सलोखा जपणारी एक अद्भुत परंपरा आजही जिवंत ठेवलेलं गाव म्हणजे पाटोदा नगरी. नमस्कार, आपण बघत आहात खरं तेच. अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही दिसणार नाही अशी एकोपा आणि एकात्मतेची अनोखी प्रथा इथे आजही पाळली जाते. इथे आषाढी एकादशी आणि मोहरमचा ताजिया हे दोन वेगवेगळ्या धर्माचे सण एकत्र साजरे होतात आणि हे केवळ सण नव्हे, ही मानवतेची साक्ष आहेत. बंधुभावाचं जिवंत उदाहरण आहे. पाटोदा गावातील प्रत्येक माणूस ही परंपरा न विसरता आजही नित्य नियमाने जपत आहे. आमचे गाव म्हणजे एक तीर्थक्षेत्रच. इथे देशप्रेम हा पाया आहे, भक्ती हा कळस आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणजे या गावच्या भिंती, ग्रामस्वच्छतेचा दरवळ, प्रेम आणि जिव्हाळ्याची तिजोरी आणि माणुसकी जपणारी लोक. येथील प्रत्येक घर म्हणजे ग्रह मंदिरच आहे आणि म्हणूनच माझं गाव माझा पाटोदा, माणुसकी जपणारं गाव. धर्म वेगळा असला तरी माणुसकी एकच. पाटोदा गावाकडून साऱ्या महाराष्ट्राला मिळतोय एक नवा संदेश. सण साजरे करा, पण मनही जोडा.